नमस्कार, Kalapradnya या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलमध्ये मी सण, व्रत, उत्सव याची माहिती सांगते, कथा सांगते, कविता वाचन करते, गाणी म्हणते. तुमची आवड पण अशीच असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला नरक चतुर्दशीची माहिती सांगणार आहे. दिवाळीमधील पहिले अभ्यंग स्नान हे नरक चतुर्दशीच्या दिवशी पहाटे केले जाते. पहाटे उठून घराच्या अंगणात सडा घालून रांगोळी काढतात, पणत्या लावतात, आकाशकंदील लावतात. पुरुष व मुलांना अंगाला वासाचे तेल उटणे लावतात. वासाचा साबण, मला आठवते आमच्या वेळेला मोती साबण खास दिवाळीसाठी मिळायचा, तर तो अंगाला लावून स्नान केलं जातं. काही ठिकाणी अंघोळीपूर्वी तर काही ठिकाणी अंघोळीनंतर औक्षण करतात. मुले फटाके उडवतात. सकाळी फराळाचे पदार्थ खातात. जेवताना खिरीचा नैवेद्य दाखवतात. नरकासूर राक्षसाचा श्रीकृष्णाने अश्विन वद्य चतुर्दशीच्या दिवशी संहार केला म्हणून या दिवसाला नरक चतुर्दशी असं म्हणतात. कृष्णाने प्रजेला त्रास देणाऱ्या नरकासुरापासून प्रजेला सोडवले. मरतेसमयी नरकासुराने कृष्णापाशी इच्छा प्रगट केली की आजच्या तिथीला जो अभ्यंग स्नान करील त्याला नरकाची पीडा होऊ नये, तसेच माझा हा मृत्यूदिन सर्वत्र दिवे लावून साजरा केला जावा. कृष्णाने तथास्तु म्हटले. त्यामुळं अश्विन कृष्ण चतुर्दशीच्या दिवशी पहाटे अभ्यंग स्नान करण्याची प्रथा पडली. अशी पण एक कथा सांगतात की अनंत चतुर्दशीला खूप गर्व झाला होता म्हणून तिला या दिवशी नरकात टाकले, या म्हणून या दिवसाला नरक चतुर्दशी असं म्हणतात. पुढं तिचा कार्तिक शुक्ल चतुर्दशी दिवशी म्हणजेच वैकुंठ चतुर्दशीला उद्धार केला अशी पुराणात कथा आहे. नरक चतुर्दशी म्हणजे अज्ञान, दुष्टता व पापांवर विजयाचा दिवस, प्रकाशाचे स्वागत करण्याचा दिवस, आंतरिक व बाह्य शुद्ध होण्याचा दिवस. तर अशी होती नरक चतुर्दशीची माहिती.